नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर किनारा म्हटलं ना की आपल्याला एक वेगवेगळं दृश्य डोळ्यासमोर येतं आणि एक वेगळी वाईब येते. पण Tu Maza Kinara काहीतरी वेगळे, कारण एक नात्यांची गोष्ट सांगणारा चित्रपट आहे आणि तुमच्या आमच्या भेटीला लवकरच येणार आहे. खरं तर भूषण ट्रेलरमध्ये तो एक वेगळ्या भूमिकेत दिसतो, एक बाबा म्हणून. खरं तर बाबा म्हटलं ना की वेगळं वाईब असते की बाबा हळवा पण असतो, बाबा स्ट्रॉंगही असतो. पण हा बाबा कसा आहे नेमका?
हा बाबा थोडा इग्नोरंट आहे, अ, कारण स्टोरी फार रिव्हील न करता एवढं नक्कीच सांगू शकतो. जसं मध्ये आमची एक पोस्ट व्हायरल झाली, तसंच या कपल बाबतीत काहीतरी झालं होतं की अ, खूप विचार केला आणि त्यानंतर आजकाल जसं एक कपल करतं की आपण एक प्लॅन करून की आता आपली फॅमिली ग्रो करायची आहे, परिवार आपला पुढे न्यायचा आहे, अशा याने जे न होता अचानक अ, एक सरप्राईज त्यांच्या आयुष्यात येतं आणि त्याच्यामुळे कुठेतरी दोघेही खऱ्या अर्थाने तयार नसतात, पण तरीही एक आई पटकन तयार होऊन जाते आणि वडिलांना कळत नसतं. तर त्यास- तसेच हे वडील आहेत आणि असे हे इग्नोरंट बाबा अ, अशा गोड मुलीच्या आयुष्यात, अशा कुटुंबाच्या आयुष्यात आल्यानंतर गोष्ट हळूहळू पुढे जाते आणि आपल्याला त्यांचं नातं उलगडत जाताना दिसतं.
नक्कीच. खरं तर नवरा बायकोचं नातं असतं, मग ते आई झाल्यानंतर थोडं वेगळं होतं आणि म्हणतो ना एक जबाबदारीचं नातं असतं की म्हणजे प्रत्येक गोष्ट आईनेच आधी केली पाहिजे आणि मग बाबावर असतं. पण ट्रेलरमध्ये मी बघतोय की खूप छान आधी दोघांचं प्रेम दाखवलं आणि त्याच्यानंतर आई बाबा म्हणून तुम्ही जेव्हा दाखवतात, आई म्हणून तेव्हा जेव्हा तुम्ही भूमिका घेतलीस, काय तुला अनुभवायला मिळालं?
अ, मला असं वाटतं की मी इन जनरलच असं खूप मायाळू आहे आणि मला असं वाटतं की I feel connected to everything around me, every person around me. पण स्पेशली जेव्हा मी केयाला पहिल्यांदा भेटले तेव्हा मला पण असं शूटच्या पहिल्या दिवशी असं खूप टेन्शन आलेलं की आता काय होणार, कारण आपण खूप अशी रिहर्सल नाही केली आहे किंवा आपण अ, ती फिलिंग आपल्याला तेवढी माहिती नाही आहे.
हां.
म्हणजे ऑफकोर्स आपल्याला भाच्या असतात लहान, आपण लहान मुलांसोबत खेळलेलो असतो, वेळ घालवलेला असतो, पण अ, हे आईचं कॅरेक्टर कसं प्ले हो होणार आणि ते कसं साकारता येईल पुढे जाऊन, त्याचं मला टेन्शन आलं होतं.
खेळ हां. प्ले होणार.
पण मला हे पण माहिती होतं की अ, हे असं it is not a planned planned kid.
हां.
So मी जेवढी रॉ असेल आणि मी जेवढी अ, माझ्यासाठी एव्हरी डे केयासोबत जसा जाईल ते तेवढंच नवीन असेल त्या कॅरेक्टरसाठी पण. म्हणजे ॲक्च्युअल शरयू जे माझं कॅरेक्टरचं नाव आहे, तर ते तसंच मी अ, त्याला खूप विचार करून की मी अशी एक पोक्त आई आणि सगळी कामं मीच करते आणि तिला असं खूप काहीतरी चांगलं सांगते, अशी ती एक आपल्याला आयडियल इमेज असते ना आईची, तसं तसं ते कॅरेक्टर नाहीच आहे.
ॲक्चुअल कॅरेक्टर. सांग.
म्हणजे she is also experi experiencing her motherhood for the first time. So ते करताना मजा आली आणि because of her ते अजूनच सोपं गेलं, कारण आम्ही दोघी पण अशा थोड्या अशा आहोत.
हो, आता आपण तिचा लुक
की आम्ही अशा एकमेकींना लुक्स देत असतो.
आणि केया म्हणजे तर कमालच आहे, कारण का व्हिडिओमध्ये नुसती बडबड बडबड, पण आत्ता जर इंटरव्ह्यू तू बोलली नाहीयेस तर आज तुला सोडणार नाही. किती मज्जा आली काम करताना, कारण का भूषण दादाबरोबर काम करते, ताई आहे, तर काय काय मज्जा केली आहे आणि तुला तो रोल कसा वाटला करताना?
मला हा रोल करताना खूप चांगलं वाटलं आणि ती त्या सेटवरचं ते खाऊन मला बोर झालेलं, म्हणून एका सीनवरचं त्या सीनमध्ये काहीतरी बनवायचं होतं बाबांना माझ्या.
हां. ओके.
तर मग त्यांनी बनवलं तर एक भाजी होती, ती मी खाल्ली, मला खूप आवडली.
ओके. मग आता परत बनवायला सांगायची ती भाजी? सांगायची?
म्हणजे खरंच तो सीन असा होता की ज्याच्यात भाजी बनवता येत नाही आणि अशी टेम्पररी मेथीची भाजी कांदा टाकून असं केलं आणि नंतर ही म्हणाली मला खायची आहे आणि कियाची आई पण सेटवरती होती आणि ती म्हणाली की हां चालेल, आणि त्यांनी खाल्ल्यानंतर थोड्या काहीतरी ॲडिशन्स केले पण अख्खीच्या अख्खी भाजी तिने संपवली.
हां. ओके. हां. वा,
त्यामुळे पाली पालेभाजी इतक्या आवडीने खाणारी लहान मूल मी पहिल्यांदाच पाहिलं सिरियसली.
पहिलंच असेल. आणि खरं तर डिरेक्टरांचं कौतुक की अमराठी असून देखील मराठी चित्रपट करायचं घेतलं आणि डिरेक्टर केलंय. खूप चॅलेंजिंग असतं, कारण का आपण म्हणतो की डिरेक्शन म्हटलं की सोपंच आहे, अरे हा डिरेक्टरला माहीत असतं असा कॅमेरा करायचा किंवा असं सांगितलं की सगळं इझी होतं. पण मराठी चित्रपट का, हा माझा प्रश्न.
<laughs>
सो
अ, ये स्टोरी मैंने स्टार्ट किया था जो अ, एक फैमिली पेरेंटल टाइप, बट चैलेंजिंग वही था मेरा लैंग्वेज और स्क्रिप्टिंग में भी बहुत अ, मुझे प्रॉब्लम था। बट ये टीम की वजह से मुझे इतना, स्पेशली किया भूषण ketki की वजह से मुझे इतना इजी हो गया था, बट मुझे नहीं लग रहा मैं मराठी फिल्म किया था। <laughs> सो this is easy जो अभी जो लास्ट हमारा जो एडिटिंग एडिट पे, तो I am very happy.
हो.
आणि खरं तर भूषण, हा विषय खूप जवळचा आहे आणि खूप टची विषय आहे, कारण का प्रत्येक आईवडिलांचं नातं आपल्या मुलाबरोबर खास असतं. पण ते खास कसं असतं की आपल्या मुलांना काय हवं आहे काय नको हे आई-बाबा बघत असतात. कुठे आई बिझी असते, कधी वडील बिझी असतात. पण इथे केयाची भूमिका थोडी वेगळी आहे आणि आपण खऱ्या आयुष्यात देखील अशा मुलांना जे भेटतो बघतो, आपण असं नाही म्हणू शकत की त्यांच्या आईवडिलांचं कौतुक खरं की ते त्यांना घडवतायत आणि करतायत.
राईट.
सो अशा वेळी असा चित्रपट येणं, अशा चित्रपटात भूमिका करणं आणि केयाबरोबर प्रत्येक तो सीन करणं म्हणजे पूर्णपणे बाबात्व होणं, सो तुम्हा दोघांना काय वेगळा अनुभव आला?
मुळात कुठेही मी म्हणेन की फार स्टोरीबद्दल बोलता येणार नाही, कारण काय खूपसा सस्पेन्स अजूनही ट्रेलर पाहिला तरी तो ठेवलेला आहे.
बोलता नाही.
पण डेफिनेटली ज्या गोष्टी ट्रेलरमध्ये दिसतात तसं कुठेतरी तुम्हाला एक अंदाज येतो काही नाही गोष्ट चालू आहे. चॅलेंजिंग नक्कीच होतं. एक वडिलांची भूमिका प्ले करणं हे कठीण होतं, पण ॲट the same time माझ्या आयुष्यात सुद्धा इतके मला भाचे आहेत, भाच्या आहेत आणि मी खूप कनेक्टेड आहे आणि नुसताच लाड करणारा मामा किंवा काका नाही आहे, तर मी ओरडणारा सुद्धा आहे. तर त्यामुळे ते तो कम्फर्ट माझा जो आजपर्यंत स्क्रीनवर पाहिला गेला नाही आहे, पण लहान मुलांबरोबरचा कम्फर्ट ऑटोमॅटिकली त्यांना स्पेस देऊन आणि असं हे करून तो येतोच आणि तेवढा स्ट्रिक्ट पण असतो. असं सगळ्याच ह्यांनी तो एक कम्फर्ट होता आणि तो बॉन्ड इकडे मला दाखवता आला. त्यातून कियाबरोबर पण काम करत असताना म्हणजे तिने इतकं, she has surprised me to next level. म्हणजे तिला जे आपण रील्समध्ये आणि हे बघतो ते तर चांगले, तिचा अभिनय त्यातनं दिसतोच, पण बऱ्याच वेळेला वाटतं की रील्सच्या ह्यानी वेगळं असतं की ते तेवढ्या पुरतं, पण तिला इतकं अंडरस्टँडिंग आहे कॅरेक्टरचं की तिला सांगावं लागत नाही गोष्ट. युजली आपल्याला वाटतं लहान मुलांबरोबर काम करताना आपण गोड गोड बोलून आता ना हे असं असं करायचं, आता ओके हात उचल, तुझा हात तिकडे ने, मग तू तिकडे, आणि तिला ते काही सांगायची गरज नाही.
असं हां.
आणि असं होत होतं सुरुवातीला, काही असिस्टंट डिरेक्टर वगैरे सांगायचं आणि मला अंदाज आल्यानंतर मी त्यांना सांगायचो की हे नको सांगू, तिला काय सीन काय आहे नाही आहे त्यात, तिला फक्त सीन एक्सप्लेन कर.
नॅचरली जे काही येतं.
ती एवढी ॲक्च्युली मच्युअर्ड एक अभिनेत्री आहे असं मी म्हणेन की तिला सगळं कळतं. तुम्ही आत्ता एखादा सीन म्हणून ती ही शाय वगैरे कॅमेरावरती, she has to play a character. आत्ता जर तिला सांगितलं कॅरेक्टर प्ले करायचं ज्याच्यात ही मुलगी खूप इंटरव्ह्यू मध्ये असं असं बोलते या, आणि वय वर्ष सांगा, तुम्हाला तीन वर्षाची मुलगी पाहिजे ती तीन वर्षाच्या ह्याच्यात बोलेल, आठ वर्षाची पाहिजे ती मच्युरिटी बदलेल.
हो.
तर इतकं तिला अंडरस्टँडिंग आहे.
अंडरस्टँड.
ही मोठी होऊन एक खूप चांगली ऍक्ट्रेस होणारच, ह्याच्यात प्रश्नच नाही. आणि म्हणून मी असं की आता परमनंटली तिचा बाबा मीच असणार असं तिला मी तिच्याकडून वदवून घेतोय की जशी ती ग्रो होईल आणि हे तसं मीही एक एक एज झाल्यानंतर जसं आपले काही कलाकार असे आपल्याला माहिती असतात, हिंदी ऍक्टर्स सुद्धा सलमान खान आणि रीमा लागू यांची जोडी आई आणि बाबाची जी एकदम हिट झालेली जोडी अशी, तशी किया आणि भुशू काका, काय म्हणतेस ना काका पण मामा काका, भुशू काका ही जोडी राहणारच, बरोबर ना? हो ना, नक्की. बघा आपण रेकॉर्ड करून घेतलंय.
अं, आमचा पहिला सीन होता आणि अ, मी आणि किया, म्हणजे फिल्ममध्ये पण I think तो पहिला सीन आहे वाटतं, First scene.
First thing.
आणि तेव्हा असं होतं की आता पहिला दिवस आणि पहिला शॉट आणि सगळं ते लाईटिंग वगैरे एवढं सुंदर केलं होतं एल्डो सर सरांनी. ते बघून आम्हाला असं जरा दडपण आलेलं की आता कसं. आणि मी केयाला एक दोनदाच भेटलेले ड्युरिंग कॉस्ट्युम ट्रायल किंवा रिडिंगच्या वेळेस आपण म्हणतो.
ओके.
सो असं काही कनेक्शन कनेक्शन किंवा आपण असं बसून खेळलोय, काहीतरी गप्पा मारल्या, असं काहीच नव्हतं.
बसून हां.
पण तिला तिची स्क्रिप्ट पूर्ण पाठ होती आणि मला पण माझी स्क्रिप्ट पाठ होती.
आणि जसं ते सुरू झालं ना, म्हणजे सरांनी पण आम्हाला असं काही वेगळं येऊन नाही सांगितलं की तुम्हाला आता असं करायचं आहे किंवा तुम्हाला असं आई मुलीसारखं राहायचं आहे वगैरे वगैरे.
असं काय करायचं?
ते इतकं सोपं होतं. म्हणजे मध्ये मला असं वाटलं की अरे पुढच्या लाईन्स काय आहेत म्हणून मला स्क्रिप्ट हवी आहे. सो किया वॉज लाईक की हां मला पण स्क्रिप्ट हवी आहे. आणि आम्ही दोघी जणी असं वाचत बसलेलो, दोघींनी एकमेकांकडे बघितलं आणि then we didn't even discuss की हा सीन कशाबद्दल आहे आणि आपल्याला काय इमोट करायचं आहे.
हो. काय हां.
ते इतकं सोपं होतं आणि मला असं म्हणजे मला वाटलंच नव्हतं की ते इतकं सहज तो सीन सुरू होईल, म्हणजे फिल्मची सुरुवातच इतकी सहज होईल.
सहज
आणि त्याच्या पुढे पण जसं भूषण म्हणाला की तिला वेगळं काहीतरी सांगायला नाही लागत, म्हणजे ती तिच्या तिच्या इन्स्टिंक्टनी जे करते ना ते इतकं अमेझिंग असतं की तुम्ही पण तसंच रिॲक्ट करायला लागता. म्हणजे it's so much to learn from her. म्हणजे कधी कधी आपण खूप प्रिपेअर करून जातो की हां आता असं आईचं कॅरेक्टर वगैरे वगैरे, <laughs> पण नाही, we don't need to do that.
सो तसं काही नाही.
म्हणजे ते तिच्याकडनं शिकण्यासारखं की शी is so spontaneous.
शिकण्यासारखं.
म्हणजे मस्त मज्जा आली है ना, आली ना, चल आता इथे बस.
<laughs>
<laughs>
तो uh, <clears throat> मेरा एक्सपीरियंस था जैसे uh, हम लोग एटीन डेज शूट किए। सो मुझे uh, ऐसा ही अभी कुछ रीटेक नॉर्मली होता है जो इमोशन करेक्ट नहीं है तो फिर सो मुझे ऐसा फील हुआ नहीं अभी तक ये इतना छोटी लड़की के जो रीटेक हुआ है करके।
यंग
तो कुछ कुछ जगह पे उसको इरिटेशन होता है, बट वो मम्मा के पास आता है, वहाँ पे बैठते हैं, वहाँ से अंदर से कॉल आया कोई एसोसिएट का क्या रेडी
लगेच.
रेडी.
वापस गया स्टार्ट। जो भी इमोशन है, मैं मम्मा को पूछा है कुछ सीखा है कि कुछ आ, ये एक्टिंग वगैरह कुछ भी नहीं है, ओनली रील्स। <laughs>
नाही, आणि इवन क्रिस्टस सर म्हणतात तसंच की not only की सीन कळणं, तेवढेच तास आमच्याबरोबर काम करणं. म्हणजे ऑनेस्टली जे मुलं क्रँकी होतात किंवा नाही, किंवा इव्हन आई वडील काय नाही की नाही आता तिला झोपायचं वगैरे, तर डेफिनेटली पेरेंट्स त्या राईट, तर ते बाकीच्या वेळेस फॉलो करणं हे होतंच, पण सेटवरती ती लिटरली तोडीस तोड काम करायची आणि आमच्या एवढेच कष्ट घेत होती.
येस, हां. हां, म्हणजे त्यांची त्यांची एक टाईम असते की आता हां.
म्हणजे की मध्ये मध्ये आराम मिळायचा जो काय असेल त्या ह्याच्यात, पण खूपसे सीन्स, प्रत्येक सीनमध्ये किया आहेच असं ऑलमोस्ट हे आहे. तर त्यात कधीच ती की आता दमली आहे, नाही तिचं आता ना जरा रडतेच आहे, जरा थांबा तुम्ही दुसरा सीन, काहीही नाही. She was she was a thorough professional actor. त्याचबरोबर सेटवरती सगळ्यांबरोबर मिळून मिसळून वागणं हे पाहिलं. म्हणजे काही वेळेला असतं लहान मुलंच कोणाला तरी घाबरतील, कोण अगदीच काय दाढीवाला एकदम असेल त्याला घाबरतील, कोण उगाच काहीतरी असं, एक ती कोणालाही घाबरली नाही आहे. उलट सगळ्यांबरोबर कोणीही तिच्याशी म्हणजे ती पण त्याच नाही की मजेत सगळं बोलणं, छान वातावरण, हे लिटरली म्हणजे आम्ही लहान मुलांकडून शिकण्यासारखं, म्हणजे हिच्याकडून पर्टिक्युलरली शिकण्यासारखं, कारण की आम्ही असं लहान मूल पाहिलं नाही.
म्हणजे हां.
घरी नक्कीच ती मजा करत असणार, व्हॅनिटीमध्ये आई आणि तिची बडबड ऐकायला यायची व्हिडिओ कॉल्सवरचे, त्यामुळे ती एरवी मजा मस्ती काय करते तेही कळत होतं, पण अतिशय गुणी बाळ आहे.
मजा हां. म्हणजे ते तिचं आपण पण तेवढंच एन्जॉय करते.
She is a thorough professional honestly.
हा,
Yeah.
आणि ती कम्प्लिटली लहान आहे, म्हणजे ती आत्ता कितीही ते कॅरेक्टर असं वाटत असेल की युजली सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्समध्ये, पण ते आईवडिलांचं श्रेय आहे आणि तिचं स्वतःचं सुद्धा मी म्हणेन, कारण की ती त्याच्यात वाहत जात नाही. ती नेक्स्ट मोमेंट ती तेवढीच तिची लहान, ती तिच्या शाळेतल्या गप्पा सांगतांचं वगैरे असं एकदम तिचं लहानपण तिने व्यवस्थित हे केलंय.
लहानपण.
And she shift between character, पण तिला ती कोण आहे ते एक्झॅक्टली माहिती. ती अतिशय डीप अशी एक लहान मूल आहे ज्याचं ब्रेन खूप विचार करणार आहे.
आणि खरं तर चित्रपटाबद्दल जास्त काही उलगडत नाही आहात, कारण का तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतर कळेल. पण जाता एक असा शेवटचा प्रश्न विचारेल की आपण खरंच आपल्या आईवडिलांवर खूप कनेक्ट असतो, की लहानपणापासून आतापर्यंत आई वडील सांगतात, ऐकतात, ते आपण करतो, ऐकतो, पण कुठेतरी ना त्यांना thank you म्हणायचं राहून जात असतं नेहमीच. सो आज तुम्हा तिघांना जर तुमच्या आईवडिलांना thank you म्हणायचं असेल.
मी फॉर्च्युनेटली म्हणे नाही thank you म्हणायचं राहून गेलंय. Thank you, love you किंवा जेव्हा राग रुसवे पण असतात ते सगळे मी व्यक्त करतो आईबाबांपासून. त्यामुळे there is no regret की अरे हे कम्युनिकेट नाही केलं आपण ती, किंवा हे मी बोलूच शकलो नाही माझ्या बाबांना किंवा आईला, किंवा मी अजूनही सांगू शकत नाही, असं खरंच काही नाहीये.
सांगू
उलट आई बाबा म्हणत असतील आई काही गोष्टी नाही बोललास तरी चालेल, जरा कमी बोल. <laughs> तर इतकं आमच्याकडे खूप ट्रान्सपरंट हे आहे.
ओके, येस.
पण अशा फॅमिलीज असतात आणि त्याच्यातच मला एक चांगलं वाटतं की असं छान कम्युनिकेशन आहे. पण हा नक्कीच थोडंसं मी मुद्द्याच्या बाहेर जातोय, पण मला क्रिस्टस सरांचं विशेष करून कौतुक करायचं आहे, कारण he is a father in his life आणि त्यातून त्यांना ही गोष्ट सुचणं, आजूबाजूला बघणं आणि ते मराठी भाषेत करणं हे त्यांचं श्रेय आणि इतर टीमचं सुद्धा. आमची बरीचशी टीम ही केरळची आहे. काही लोक जे केरळचे आहेत पण मुंबईतच राहिलेले आहेत, त्यामुळे खऱ्या अर्थाने ते महाराष्ट्रीयन सुद्धा आहेत. तर असेच हे करून मराठी इंडस्ट्रीमध्ये की ज्या ठिकाणी आपली कर्मभूमी ज्याला आपण मानतो त्या कर्मभूमीसाठीच अजून तिकडे एक चांगला सिनेमा करावा या उद्देशाने त्यांनी हा केलेला आहे. आमचे उत्कृष्ट डी ओ पी आहेत, कॅमेरा कॅमेरामॅन जे आहेत एल्डो सर म्हणून, त्यांनी खूप छान काम केलेलं आहे आणि एकंदरीतच टीम खूप चांगली आहे. त्यामुळे thank you असे प्रयत्न होत आहेत मराठीमध्ये and I am proud to be a part of it. So आई वडिलांना नाही आत्ता thank you म्हणू शकत आहे काही राहण्यासाठी, पण मी क्रिस्टस सरांना कदाचित हे बोललो नव्हतो कधी. So rather I would say thank you to Christus sir. Thank you.
Actually माझ्या घरी असं होतं की मी प्रत्येक गोष्ट घरी जाऊन सांगत असते की आज असं झालं, तसं झालं आणि most of the time I am very emotional about my parents. So त्यांनी माझ्यासाठी काहीतरी चांगलं केलं की मला पहिला माझं जे रिॲक्शन असते ते मला रडू येतं की हे का करताय तुम्ही माझ्यासाठी?
हो. म्हणजे
मला असं म्हणजे स्पेशली विथ पेरेंट्स मला I feel very overwhelming.
पेरेंट्स, येस, हां.
म्हणजे मला असं होतं की हे कसंच काय यार, असे कसेच भेटले मला हे दोघं जण. <laughs> म्हणजे हा एक झोन असतो. आणि कधी कधी ते मला इतकं म्हणजे असं होतं की बस आता रडू नकोस, म्हणजे आता हे मी सा-, तुला सांगतोय पण प्लीज आता रडू नकोस.
हां. सांगतोय.
अं, पण ते जे ग्रॅटिट्यूड आहे ना, मला हेही जाणवतं की जितकं माझं माझ्या आईवडिलांशी रिलेशन चांगलं राहतं, म्हणजे कधी कधी आमचं पण भांडण होतात किंवा असं माझी चिडचिड होते किंवा त्यांची चिडचिड होते, पण जेव्हा जेव्हा मी त्यांच्यासोबत चांगली वागली किंवा, अ, काय म्हणतात त्याला, आमचे रिलेशन्स अजून अजून आम्ही एक्सप्लोअर करतोय, तितकं तितकं माझ्या आयुष्यात पण खूप चांगल्या गोष्टी होतात.
हां, येस. अजून अ, हां.
म्हणजे in terms of my profession, in terms of my work, friends, म्हणजे मला तशीच चांगली लोकं, अ, कनेक्ट होत आहेत जितकं मी घरी कनेक्टेड राहते. आणि that is so important.
Right, so
म्हणजे आत्ता असं बरंच होतं म्हणजे की अच्छा आपण घरापासनं, म्हणजे मी घरापासनं अजून ऑलमोस्ट पंधरा वीस वर्ष झाले दूर राहते, पण तरी I feel like की नाही, मला what I am missing in हा like in in life is की home, I want to be home. पण, अम, ते सगळं जरी असलं तरी आईवडिलांशी तुमचं जर कनेक्शन स्ट्रॉंग असेल ना, तर म्हणजे तुम्हाला अशी भीती वाटणं किंवा कुठेतरी काहीतरी वाईट होत असेल तर ते आपोआपच you feel protected because you know की there is a home and there are people at home, they will take care of it. So yeah.
Keya, तुला काय बोलायचंय मम्मी पप्पांना? नाही.
आत्ताच thank you म्हणू शकते इकडे डायरेक्ट.
हां, काय बोलायचं? काहीच नाही बोलायचंय. काय बोलायचं?
पप्पाला thank you म्हणायचं.
म्हणत असते आता. तुला या आई बाबांना thank you म्हणायचं आहे
आई हा. बोलायचंय का? काहीतरी बोल.
का? Thank you नाही, पण
काहीतरी thank you नाही, पण काहीतरी बोल. आई बाबा कशी, तुम्ही काय काय मज्जा करता, कुठे कुठे जाता, रील्स कोण शूट करतं किंवा काय ते.
बाबा रील्स शूट करतात आणि आई स्क्रिप्ट लिहिते आणि बाबा रील्स बनवून त्याचं एडिट त्याला एडिट पण करतात.
ओके. ओके. आणि तू ॲक्टिंग ना?
हां.
हां, ॲक्टिंग पण शिकव.
दिदू काय करते?
मी पण काहीच नाही करत.
दिदू काही नाही करत. <laughs> दिदू लाईक करते.
दीदू अभ्यास करत असते ना, दीदीला अभ्यास करायला खूप आवडतं.
Yeah, thanks actually मेरे पेरेंट्स एंड मेरे family and uh, my crew members and uh, my producer, all the co-producing teams and always my मेरा क्रू मेरा uh, जो actor actress, specially my hero. <laughs> नहीं, एक्चुअली क्यों बोल रहा था, फ्रॉम the beginning मेरा स्क्रिप्ट स्टार्ट हुआ, थोड़ा सा लेट हुआ था, वहाँ से अभी तक uh, हर जगह पे मेरे से काम किया. मुझे नहीं लगता कोई एक्टर ऐसा करेगा. मैं from south actually, so Film ख़त्म होने के बाद एक हम लोग सोच रहे थे एक नरेशन ऐड करें, बट लैंग्वेज का इशू की वजह से हम लोग बहुत कुछ डिफरेंटली किया था। बट जो फाइनल भूषण ने जो टेक ओवर किया, उसमें किया को पूरा सिखाया, खुद लिखा रात को, मुझे लग रहा कुछ दो बजे तीन बजे बैठ के लिखा, मुझे चार पाँच बजे उसके ये आया था। तो फिर उसको फ़ोन पे सिखाया, रिकॉर्डिंग के लिए आया, उसके साथ में बैठा, वहाँ पे उसको हेल्प किया। ये जाने के बाद फिर खुद बैठ के पूरा एनालाइज किया, क्या क्या रिकॉर्ड किया। सो मुझे नहीं लगता कोई करेगा ऐसा, I don't know. तो मैं अभी तक फील नहीं हुआ। So I am proudly, so is my brother. So also Ketki, Ketki का एक्चुअली मैंने देखा uh, चार पांच फिल्म्स अपना मलयालम फिल्म किया। सो वो एक्सपीरियंस मेरे लिए बहुत काफ़ी अच्छा था। <laughs> सो सो चूज़ किया उसके हिसाब से मैंने साउथ का थोड़ा मेरे लिए अच्छा होगा, but she is a mind blowing actress. किया तो अभी बोल दिया ऑलरेडी, इसलिए बोलने के लिए कुछ भी नहीं है। और अरविंद सर एंड जयराज सर सब मोस्टली बहुत अच्छा, मुझे अच्छा फील हुआ जो एटीन ट्वेंटी तो गाना भी हम लोग केरला में किया, वो भी अच्छा है। So thanks to our team.
Thank you means thank you so much.
आणि खूप शुभेच्छा आणि चित्रपटगृहातच चित्रपट जाऊन नक्की बघा. Tu Maza Kinara.
Thank you thank you.
Thank you.